मुलुंडच्या वीणानगर फेज 2 येथील अपेक्स हॉस्पिटलमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे आणि तो प्रकार म्हणजे विनयभंगाचा. याबाबत सविस्तर माहिती अशी की ICU मध्ये ॲडमिट असलेल्या रुग्णाच्या मुलीवर हा विनयभंगाचा प्रकार घडलेला आहे. पीडित जी मुलगी आहे ती 20 वर्षांची आहे. येथील जो अपेक्स हॉस्पिटलमधील जो वॉर्ड बॉय आहे जाधव याने या ICU रूममध्ये प्रवेश करत त्याने त्या मुलीच्या अंगाला हात लावत तिला स्पर्श केला आणि ज्यावेळी या पीडितेला जाग आली तिने वॉर्ड बॉयला विचारले असता वॉर्ड बॉयकडून सांगण्यात आले की तेरी माँ बेड से नीचे गिर रही थी, असं सांगत त्याने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. यानंतर या पीडितेने येथील ज्या नर्स आहेत त्यांना आवाज देऊन या संपूर्ण प्रकाराबाबत माहिती दिली आणि नेमन यांनी येथे डॉक्टर जे ड्युटीवर होते अक्षय यांना या संपूर्ण प्रकाराबाबत माहिती दिली असता डॉक्टरांनी त्वरित ICU मधून या वॉर्ड बॉयला हाकलले आणि सकाळी तक्रार करण्याचे आश्वासन देखील दिले. या संपूर्ण प्रकारानंतर 14 नोव्हेंबर रोजी हा प्रकार घडलेला होता आणि 14 नोव्हेंबर रोजी सकाळी पहाटे 3 वाजता हा प्रकार घडलेला असताना 14 नोव्हेंबर रोजी पीडितेने तक्रार नोंदवलेली आहे या सचिन जाधव या आरोपी विरोधात. आता या संपूर्ण प्रकारात अपेक्स हॉस्पिटलवरून या वॉर्ड बॉयवर काही ॲक्शन घेतली जाते का, त्याला या हॉस्पिटलमधून काढले जाते का आणि त्याचप्रमाणे आता पोलिसांकडून या आरोपीवर काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.